ऐका हो ऐका, धैपळ आणि धैपळ पंचक्रोशीतील सर्व प्राण्यांना, कुत्र्यांना, मांजरांना आणि वाघांना सूचित करण्यात येते की माझी एक एकर ज्वारी फर्मात आलेली आहे. तरी विशेष करून डुकरांना सांगण्यात येत आहे की तुम्ही आणि तुमची दहा वीस पिल्लावळा घेऊन माझ्या ज्वारीत धुडगूस घालायचा नाही. आणि विशेष करून तुम्हाला सांगण्यात येते की मी सर्व कडानी ताराची कंपाऊंड वळलेली आहे आणि त्यांना चारशे चाळीस व्होल्टेजचा करंट दिलेला आहे. तरी तुमची पिल्ल आणि लहान बालक तुमची डुकरांची त्यांना चिटकून मेली तर मी जिम्मेदार नाही. ऐका, आलं का लक्षात?
अय आप्पा सरपंच, काय लावलंय? काय वेळ आले डुकराला दारा राखायचे तुमच्यावर?
आईला ना ना तू आला होय. अरे काय सांगायचंय लका, शेतकरी हा समजा जगाचा पोशिंदा आहे आणि डुकरांनी सारखं बड्या त्रास दिलाय, समधी ज्वारी लोळून टाकली म्हणून.
हम्म अरे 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 काय वेळ आली? पस्तीस वर्ष सरपंच माझ्या पाठिंब्यावर राहिलेला सरपंच आप्पासाहेब, आणि डुकरा राखायची पाळी आली.
त्याचं काय
हं.
कवा कवा येतंय माणसावर टाइम.
असला कसला टाइम
पस्तीस वर्ष मी सरपंच होतो.
माझ्या पाठिंब्यावर?
अरे बाबा तुझ्याच पाठिंब्यावर होतो, पण काय ज्वारी आता मोसमात आलेली आहे.
हम्म. हा.
मग दिल्लीला मुंबईला आपली ज्वारी पाठवायची.
आप्पा लय नको मारू गप्पा. अरे पाच एकर जमीन होती तुला, त्या सरपंचाच्या नादात चार एकर तरी विकली, तीन एकर मीच घेतली आणि एक एकर लिहून दिला नाही का बावड्या बाल्याला?
काय असतंय, सरपंच निवडून येण्यासाठी निशालय वाईट बघ राजकारणाची. एक एकर एकर चार दोन एकर जाऊ दे, गेली तर गेली, त्याची आपण काही दयामायाच करीत नाही. पण गाव जगलं पाहिजे, गाव सुधारलं पाहिजे. कसं आपा म्हणतेल तस.
कस
पस्तीस वर्षे सरपंच होतो, फक्त ह्यावेळेस पाच मतांनी गेलो का तो.
मी फक्त पाठिंबा दिला नाही एकदा गेला संपलं तुझं.
आता ह्या पुढच्या वेळेस तुझा मला पाठिंबा राहू दे. आपल्याला अजून विकास भरपूर करायचा आहे. चल,
राहिलेली एक एकर बी घेतो मी पुढल्या वेळेस. मग आता कसं होणार?
त्या त्या एकरावरच तुझा डोळा राहिलाय काय की बघ.
चल चल चल. हा
तूने अगल प्याल तेना देखा मुझी को, मैं थोल के हल चली जाऊंगी, मैं थोल के थल है. पत्ती तोलते तत्तल पंत पल्ला हातात पल्ला
अरे पस्तीस वर्षा सरपंच माझा पाठिंबा असताना पडतो काय?
तली बी मी धक्का देऊन पडला.
ए ए पस्तीस वर्ष सरपंच होतो तरी ह्या माझ्या हाताला कोणी धरू शकलेलं नाही.
खलूत झाली असेल बहुतेक खलूत.
खरंच आप्पासाहेब सरपंचाला खरंच आप्पा ह्याला मी बघतोच.
हा
हा.
कांदा आणि लसूण माझा नाद केला तर डायरेक्ट ससून.
मी मी नाथ पुलवीत असतो,
बघतोच बघतोच
अरे तू तुझ्यासारखी छप्पन म्या अशी वाऱ्यासारखी अशी भर भर उडवलेत आणि तू काय बघतो बेटा माझा
मी उयालो तली लँड होत असतो.
आप्पा बघतोच.
काय? थांब जरा, तू माझं बघणार? अरे बट्यास, माझ्या माझ्यासारख्या वाघाच्या नादी लागायला पुन्हा पुन्हा तुला जन्म घ्यावा लागेल.
आतलं वाघ मी पिंजलेत घालून थलकतीत नाचवीत असतो.
ओय आप्पा बघतोच.
हा
अरे कवा बघतोय, कवा बघतो रे?
बेताय बेताय
रक्त रक्त गरम होतंय माझं जरा.
बेतो काय बेट्या, बेतोय?
बेतो या, मी नसतो बेत. पट्ट्या बायको सोडून कुणालाच बेत नाही गावात. हा.
बायकोला बेतायलय, बायकोला भेटायलय, बायकोला भेटायलय,
बायकोला बेतोय. अरे
आप्पा दर्याला, आप्पा दर्याला, आप्पा दर्याला, दर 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 दर.
बायकोला भेटायलय,
अरे कवा धरतोय?
बायकोला भेटायलय, बायकोला भेटायलय.
मला राग यावा लागतोय.
तुला कवा राग यायचा बट्या?
आहेत का जुना पत्रा लोखंड प्लास्टिक आहेत का?
मीच बघतो ह्याच.
जुना पत्रा लोखंड खाट खुर्ची सायकल कपाट जुना स्टोव जुना बत्ती जुना पंखा घेणार जुनी डिश अँटीना आहे का? पत्रा लोखंड प्लास्टिक पेपर वही रद्दी घेणार आहेत का? जुना पत्रा लो.
काय काय आहे सगळं कालच घातलं बाबा, आता कुठलं द्यायचं?
बंगारे चाळणी बरणी कपाशी.
ए मामा काय
भंगारवर चाळणी बरणी कपाशी.
त्याच्यावर काय देता?
त्याच्यावर चाळणी येते एक चाळणी.
अ बाबा लाज वाटते का? चाळणी इथं ठेवायच्या दीड मोठं काहीतरी.
काय मोठं काय निका हलकी आहे, फुटून गेलेली पाटी, कुजून गेले समज.
हलकी असली म्हणजे काय झालं, मोठी आहे की पाटी?
काय नाही, अर्धा किलो बी भरत नाही.
अर्धा किलो वीस रुपये किलो आहे भंगारी.
एक चाळणी देतो, एक चाळणी भारी क्वालिटी चाळणी.
अ, नाही परवडत बरं, राहू दे, जा तिकडे. नाही परवडत, जा राहू दे, जा जा जा, नाही गरज आम्हाला, जा.
काय फुटकी पाटी काय नाही देत.
बकेट नेली, बकेट नेली, भंगारवाल्यानं बकेट नेली, बकेट, बकेट.
भंगारवाले ऐका कुठं ऐका भंगारवाले.
थांब.
अरे हाय का काय भंगार?
चाळणी आहे का?
भंगार हाय का काय?
चाळणी चाळणी आहे का रे बाबा?
हाय की चाळणी हाय, कबशी हाय, भरणी हाय.
केवढ्याला आहे केवढ्याला? हा केवढा आहे?
भंगारवर आहे, भंगारवर.
अरे बाबा दहा रुपयाला चाळणी येते, तू भंगारवरच म्हणतो.
भरणी हाय, कबशी हाय, भंगारवर हाय, भंगारवर.
हा होय.
हो
अरे पैशानं बोल.
पैशाचं नाही म्हातारे, काय असं म्हाताऱ्याचा बूट बीट असला तर दे आणून.
अरे हाय बूट,
ये घेऊन ये, थांबतो मी तवर इथं.
थांब बघा ते इथं थांब.
होय आणतो मध्ये, आणतो सायकल.
आण, आण.
पत्रा लोखंड असलं तरी बी आण म्हातारे. ए म्हातारे चल चल लवकर पुढे आणि का बाय
अरे आले रे बाबा, कशात ना कशात तिथं कामाच्या काय रे.
बाया राणी कामानं जातेल्या गोटाळा होईल समजा.
हा बरं एवढा बूट आहे बघ.
आणि ते अगं बुटाचं काहीच वजन आहे. आणि काय असलं तर बघ थोडं लोखंड बिखंड एवढ्यावर येत नाही.
होय नाही का?
बशीची किंमत अशी पंचवीस रुपये, भारी क्वालिटीच्या बशी आहेत त्या.
बर होय.
लोखंड बिखंड बघ काहीतरी तवर इथं ठेव बूट करी, इथं ठेव तवर बूट.
हा बरं ठेव बाबा ठेव, मी आ बघा ते.
हा जा या जा घेऊन, तवर थांबतो मी इथं.
हो थांब थांब.
हो
ए, अरे काय केला इथला? अरे बदमाश, अरे थांब रे. काय रे? हा अरे का पाय लागला? अरे थांब, थांब. कुठं कुठं इकडे? ए, द्या.
काय ऐका की
अरे बदमाशा. आता दोनशे दहा रुपयाचा ह्या मेल्या मुर्द्यानं नेला नवऱ्याचा माझा बूट. काय करावं त्याला? यावं त्याचं टांगणं तोडते. बाहेर खाऊ कुठला आहे आणि कुठला नाही.
भंगारवाले चाळणी भरणी कब्बासी कुजलेले पत्रे, जुने ठिबक, झालेली मोटर, गळालेली केस घेऊन कब्बासी, जुना ठिबक.
मानक्या मानक्या काय करायला काय बाबा थोडा तू किती वाजले त्या? अयो बालात वाजले ते बी. ती नदीत वाहून गेलेला बंगालवाले लागलाय तुला.
काय झालंय?
तुला ती थपना ती बंगाल यावाला आलता का?
बंगालवाला मी बंगाल इकीत होतो, मी बंगालचा धंदा चालू केलाय.
थपनात होता तू, तुला बंगालवाला लागलाय. मध्ये पुला आलता का नदीला? तेव्हा ते एक बंगालवाला नव्हता का वाहून गेला मेलेला ती, आणि ती बहुतेक तुला लागलाय.
मी नाही का बंगाल इकीत?
कुठं इथं बंगाल?
आता तर बंगाल इकीत होतो मी.
ते आपण काहीतरी इलाज करावं लागेल हे येवल, नाहीतर जाईल तुझा देऊ. ताप आहे का तुला?
मला लय थंड वाजायला लागली बघ.
बंगालवालाच लागला तुला. कोंबलं उचलून टाका वाटतंय कोंबलं त्याला
टाकू की बाबा, टाकू टाकू की.
उलट्या पकात. हा मग ती आता बघ कुठून आणायचं कोंबलं ते माय काय आण, मग मी ती तुला टाकून मग नदीला तुलून येतो.
आणतो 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 बाबा, तेवढं कर काम माझं तेवढं.
आणि दादा उत उत उत, नाही तर ती बंगालवाला गेल तुला देऊ, इकील तुला बंगाला त्या भावात. हा दा लवकर कोंब कोंबली बघ कुठं कोंबली बघ.
आणतो आणतो कोंबडा आणतो मी. बघतो.
तो है दी दिखायत बाल क्या की दे अगया तो किती पे प्या.
ए बाल्या, आणलं बाबा हे बाकी.
हा बस खाली, मी उचलून टाकतो तू देऊन.
हा धर धर. कुठं बसू? इथंच बसू का?
इथंच बस खाली.
लवकर नीट उतर बाबा, काहीतरी व्हायचं तिसरंच मला.
तुला बंगालवाल्याला लागतो. बंगालवाल्या बाबा त्या नावानं तांग बल. कुमली पलाली तंगली तलून लंगडी दलाया लागली, तुमली पलाली तंगली दलून लंगडी.
ज्वारी तर नंबर एक होती. मका अरे मका कशी बट्या दहा खेड्यात अशी मका नाही का नाही?
हाती आळ्या लागल्या बेटा खायला सगळं बघ.
खाऊ दे. अरे देवानंच निर्माण केलेलं असतंय. आळ्या मुंग्या पक्षी आपल्या शेतकऱ्याच्या जीवावर जगतील नाही तर कुणाच्या जीवावर जगतील रे?
आणि तिथं काय ह्याला बोंबलत होता मग प्राण्यानं इकडे येऊ नका आणि तिकडे जाऊ नका, खाऊ दे की मग.
अरे मग पोटापुरती तरी राहावी लागेल का नाही थोडीफार ज्वारी? का
आवाज कोंबडा,
अर
अरे आवाज आवाज कोंबड्याचा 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 धर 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 धर
अर दमानी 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 गेला बघ. हा हा
धर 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 धर.
धर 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 धर.
कोंबडा कोंबडा.
अरे त्याच्या मायला सापडला बघ.
धरला बघ यार नाना, याला म्हणते ती नाना.
अरे मग आता हाय बघ पार्टी.
धरला बघ तो कोंबडा. हा
हायला लय मोठा कोंबडा आहे बघ.
टेन्शन पार्टी होती बघ. हा मायला आपल्या जवारीत आलता.
नादच खुळा.
हा
चार दिवसाचं बागलं बघ आता.
त्या शेजारणीचाच असेल. बोलू नको, बोलू चल चल चल.
असो कुणाचा बी
हा
फुकट गावलं आणि बापलेक धावलं.
<laughs> पण त्या मानक्याला न त्या बोबड्या बाल्याला बोलावं लागेल की मर्दा. हा खाऊ दे.
बोलायचं का?
हा फोन लाव.
फोन लाव. हम्म
तू लाव, तू लाव.
मला खाऊ दे. लय टाईट झालंय बघ.
हा मानक्या लय जेवण बहादर झालं, ये गड्या जेवायला. आणि ते बाल्याला बी घेऊन ये. हा लवकरात लवकर ये.
दोघ दोघ म्हण.
आणि तू बोल, बोलूच देत नाही बेटा मला. तू बोल बोल.
कोण आहे मानक्या? ये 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 त्या बोर्डाला घेऊन ये. हाय त्या भाकरी हाय त्या, ये ये लवकर ये.
आहा अरे खाते जा खाते जा, आप्पा का नाम लेते जा. हा वरत.
आप आप्पा का नाही फुकट गावल्याला कोंबड्या की.
अरे असू दे, आपल्याच मकात सापडले.
आपलं साप फुल झालं गड्या आता.
आपा
या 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 बसा बरं.
या या या
काय जेवायचं होत आल्यावर बोलवलं काय मला उरलेलं काय राव तुम्ही काय किंवा
लय लय वेळ वाट बघत होता. बसा.
काय चालू आहे?
काय पार्टी
पार्टी
मी नाही वापरता त्या महिन्यात खात.
अरे इकडे घ्या मला वाडा.
मग तू खाऊ नको, आम्ही खाताव ती घास मोज.
एक वाढायला काय घरी नाही घे.
अरे उशीर झालाय मरणाचा होत आलो.
हो पता पता तरी खावा.
मी दमाने खातोय, चावत नाही.
कांदा फोडू का एक?
पण काय भाजी झाली?
कोण कांदा
ए बघ कांदा
माती उडली.
उडू दे काय बघू आता टापरून. उशीर झालाय मला घेऊ ती भाकर करू दे.
पिऊन पिऊन आला का तू?
अरे हे मान क्या आहे, हे फुकटचं कुठलं सोडित नाही.
भेटलंय लय दिवस झालं मटणच खायचं लय दिवस झालं भेटलंच नव्हतं, आता आलाय चान्स.
कसं काय झालं जेवण
नाही खाता मी सांगू का?
लय साईट.
सांगाय काय हरकत, कसं काय झालं जेवण?
लय भारी झाले, लय भारी झाले.
अय आता आधी मी काय करतो, एक दोन डबं पितो जरा. आता लय दिवस झाले केलेलं नाही.
पी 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 लय मोठा आहे, पी पी.
लय भारी झाली राव
मग
होय कत काय बेत खाल्लाय पण.
तरी.
पाहिला येत तुला काय सांगायचंय, आपाच्या मका सापला मला कोंबड.
हा टोमला थापाला आणि ती कापून खाल्ला.
मग
लाल होता का?
होता होता होता
होता की लाल
उंते बघा
होता होता होता.
तुरा होता का तुरा?
मोता ती मोता आणि नदी खाली येतात.
होय की?
तुरा होता का तुरा?
का का
मानक्या तो बी चालला का?
खाल्लो की आता मी.
तू देऊनच उतरून टाकलेला.
उतारा
उतारा लागले होता उतारा.
बंगाल
त्याला त्याला बंगालवाला लागला होता, बंगालवाला.
भंगार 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 घेतलं जाईल.
बायू याला बंगालवाला काय
चळणी का बशी भरणी भंगार
मी नाही चालला बोल झाला.
भंगार
आता आता तीन तीन दोमला उचलून टाका लागते, तीन तीन दोमला उचलून टाका लागते आता.
भंगार चळणी का बशी.
अन काळीज हे फाटलं, माझं काळीज हे फाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं.